बेडकिहाळ येथील साहित्य संस्कृती आणि शेती सोशल फाउंडेशन यांच्या वतीने महिलांसाठी प्रबोधनपर कार्यक्रम. बेडकिहाळ येथील साहित्य संस्कृती आणि शेती सोशल फाउंडेशनच्या वतीने महिलांसाठी प्रबोधनपर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात रोपट्यास पाणी घालून करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमापूजन करण्यात आले. स्वागत DN Dabhade यांनी केले. ही फाउंडेशन अनेक वर्षापासून सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत असून या फाउंडेशनमध्ये 60 पासून ते 85 वयोगटातील ज्येष्ठांनी केलेल्या कार्य खरोखरच प्रेरणादायी आहे. फाउंडेशनच्या माध्यमातून साहित्य संस्कृती आणि शेती सोशल फाउंडेशन प्रामाणिकपणे कार्यरत आहे. युवकांनी यांच्या कार्याचा आदर्श जोपासावा असे प्रतिपादन माजी जिल्हा पंचायत सदस्य राजेंद्र पवार वड्डर यांनी मार्गदर्शन करताना म्हणाले. बेडकिहाळ येथील साहित्य संस्कृती आणि शेती सोशल फाउंडेशनच्या नूतन कार्यालयाचे उद्घाटन व महिलांना मार्गदर्शन कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पाटील किनीकर होते. प्रमुख पाहुणे म्हणून औद्योगिक विद्या शिंदे, जयकुमार खोत, ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले हे होते. यावेळी प्रणव मोरे, डॉक्टर विक्रम शिंगाडे व प्रमोद कुमार पाटील यांचा सत्कार करण्यात आला. कृषी पंडित सुरेश देसाई, बाबासाहेब खोत, चंद्रकांत मोरे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी विद्या शिंदे म्हणाल्या, महिलांनी एकत्र येऊन व्यवसाय केला पाहिजे. वेळ वाया न घालवता स्वबळावर मनावर घेऊन कार्य केले पाहिजे असे त्या म्हणाल्या. कार्यक्रमास सुनील नारे, मलगौंडा पाटील, विजय वडेर, बाबुराव नारे, ॲडव्होकेट बिजेश शास्त्री, कस्तुरी शास्त्री, ताकदीर जमादार, रामचंद्र पुजारी, वसंत केरुळमाळी, इलाईदादा केहरे, अभय खोत, बाळासाहेब कोटबागी, राजेंद्र पाटील, प्रधान कुंभार, भरगौंडा मगदूम, शिवराज चौगले, शबीर अपराज यांच्यासह बेडकिहाळ नेज येथील 12 स्वयंसहाय्य महिला संघाच्या शेकडो महिला, फाउंडेशनचे सर्व सदस्य, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रीदेवी चौगले, दुर्गनवर, दीपिका पाटील, हेमा बिजले यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सूत्रसंचालन अश्विनी चौगले यांनी केले. आभार प्रमोद कुमार पाटील यांनी मानले. डॉक्टर विक्रम शिंगाडे, बेडकिहाळ.